नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत एक झणझणीत असा लिंबाचा ठेचा आणि गरमागरम ज्वारीची भाकरी आणि त्यावरून एकदम छान असं सुगंधी शेंगदाण्याचं तेल, अगदी लाकडी घाण्याचं. चला तर मग रेसिपी कशी आहे ते पाहूया. हे सर्व साहित्य अगदी सहज आपल्या घरात उपलब्ध असतं. एकदम साधी आणि सोपी अशी gavran recipe आहे. चला तर मग ठेचा कसा बनवायचा त्या अगोदर आपण पाहूया. मी एक लिंबू घेतलेला आहे, त्याचा रस काढून बाजूला ठेवलेला आहे आणि कढईमध्ये ते लिंबू उकळायला ठेवलेला आहे. दहा ते पंधरा मिनिट लागतात उकळण्यासाठी. तोपर्यंत आपण ठेचा बनवण्यासाठी हिरव्या मिरच्या भाजून घेऊया. लिंबू पिकलेलं घ्या, कच्चं लिंबू घेऊ नका कारण ते कडू लागतं. आता आपण व्यवस्थित मिरच्या भाजून घेऊया. त्यावर तेल टाकलेलं आहे मी भाजताना मिरच्या, आणि आता खलबत्त्यामध्ये बाजूला काढून घेऊया वाटण्यासाठी. मिरच्या टाकलेल्या आहेत, हे बघू शकता तुम्ही लिंबू किती छान अगदी शिजलेला आहे. एकदम मऊ असं करून घ्यायचं. रस काढून घ्या कारण त्याच्यामध्ये रस ठेवल्यामुळे ना थोडं आंबट लागतं. पिकलेलं जर लिंबू असेल ना तर कडू वगैरे लाग लागत नाही, छान लागतं चवीला. आता त्यानंतर पाच ते सहा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत मी आणि चवीप्रमाणे मीठ टाकलेलं आहे. आता आपण व्यवस्थित हा ठेचा वाटून घेऊया. अगदी बारीक वाटायचा नाही आहे आपल्याला, तोंडामध्ये मिरची, लसूण आणि लिंबू आलं पाहिजे असा वाटायचा आहे, म्हणजे दाताखाली आले पाहिजे तरच त्याची चव एकदम अशी उत्तम लागते. खूप मस्त असा ठेचा लागतो हा. तुम्हाला आवडत असेल तर कोथिंबीर, जिरं वगैरे घालू शकता. मला आवडत नाही म्हणून मी टाकलेला नाही आहे. हा ठेचा ना फ्रीजमध्ये चार ते पाच दिवस आरामात टिकतो. ही रेसिपी माझ्या आईची आहे. माझी आई मी लहान असताना नेहमी हा ठेचा बनवायची भाकरीसोबत, तुपासोबत पण खूप मस्त लागते. आता माहिती नाही कारण माझंच एक एक वर्ष जाणं नाही होत, बनवते की नाही. तुम्ही बघा किती मोठ्या म्हणजे आपण रेस्टॉरंटमध्ये जाऊ, कुठेही जाऊ, म्हणजे कुठेही जरी जेवण जरी केलं ना तरीही आईच्या हातची चव ना ती आईचीच असते. बघा तुम्ही, आईनं बेसन पोळी किंवा बेसन भाकरी, साधी खिचडी जरी बनवून दिली ना तर मनही भरतं आणि पोटही भरते. <laughs> तुम्ही कोणत्याही मोठ्या हॉटेलमध्ये, रेस्टॉरंटमध्ये जरी जेवलं तरी मन भरत नाही बघा, पोट जरी भरलं तरी. तुम्ही बघा, म्हणजे नक्की ऑब्झर्व करा ह्या गोष्टी, खरं आहे हे.
आपला ठेचा वाटून झालेला आहे. बघा, मी असं जाडसर ठेवलेला आहे. तो दाताखाली आल्यावर ना त्याची छान एक वेगळी चव येते, यासाठी थोडासा जाडसर ठेवायचा. हा ठेचा आपला म्हणजे नागलीच्या भाकरीसोबत पण मस्त लागतो. तुम्हाला म्हणजे जसं जे आवडेल त्या त्यासोबत खाल्लं तरी चालेल, तसं काय नाही, तोंडी लावला तरी वरण भातासोबत. आता आपण गरमागरम ज्वारीची भाकरी बनवून घेऊया. छान गरम भाकरी, ठेचा आणि वरतून शेंगदाण्याचं तेल, एकदम भारी असा फक्कड बेत होतो. एखाद्या दिवशी खायला हरकत नाही. चवीला जरा वेगळं, तेच तेच रोजचं जेवण खाऊन आपल्याला कंटाळा येतो, तेव्हा हा पर्याय उत्तम आहे. आता आपण भाकरी बनवून घेऊया. मस्त टम्म फुगलेली गरमागरम भाकरी. ठेचा, चटण्या वेगवेगळ्या प्रकारच्या ह्या भाकरींसोबतच छान लागतात बघा. म्हणजे त्या पदार्थाची चव वाढते. कोणतीही भाकरी असू द्या, तांदळाची, ज्वारीची, बाजरीची किंवा नागलीची. आपली भाकरी आता तयार झालेली आहे, ती आपण सर्व करूया. भाकरीचा व्हिडिओ पण आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. आता त्यावर आपण ठेचा टाकून घेऊया. आणि वरून शेंगदाण्याचं तेल टाकून घ्यायचं आहे. छान हे लाकडी घाण्याचं मस्त तेल आहे, याची चव वेगळी असते या तेलाची. नक्की सांगा, बघून तोंडाला पाणी आलं ना. भाकरीची, ठेच्याची रेसिपी आवड जर आवडली असेल ना तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. फेसबुकवर जर पाहत असाल तर पेजला फॉलो करा. चलो, आता मी तर मस्त असा ताव मारणार आहे भाकरी आणि ठेच्यावर. तुम्हाला आवडले असेल तर नक्की करून बघा. बाय.